नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्ह्यातील मेहकर व लोणार तालुक्यात पंचवीस जूनच्या सायंकाळपासून ढगफुटी सदृश पाऊस झाला की नदी नाले एक झाले. नुकत्याच पेरलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. शेतात कमरेपर्यंत पाणी साचले. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्पाचा एक ते अकरा किलोमीटरमधील कालवा फुटल्याने सावत्रा निकस येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जवळपास वीस ते पंचवीस एकर जमिनी पूर्णपणे खरडून गेली आहे. पेनटाकळी प्रकल्पाचा कालवा काल झालेल्या पावसामुळे ओसंडून गेला. एक ते अकरा किलोमीटरमधील पाचल्याकडे जाणारे आउटलेट पाटबंधारे विभागाने बंद केलेले होते. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण झाला. कालवा ओव्हरफ्लो झाल्याने सोनारगव्हाण शिवारात कालव्याची मातीची भिंत फुटली आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.